नमस्कार सोलापूर. सदसंकल्प शिक्षण समूहातील राष्ट्रसंत प्राथमिक शाळा आणि विश्वभूषण विद्यालयात वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक सचिव समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर होते. तर यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार प्राध्यापक जयंत आसगावकर यांनी आपले विचार विद्यार्थ्यांसमोर मांडले.
विद्यालय यांचा वार्षिक पारितोषिक समारंभ या ठिकाणी संपन्न होतोय. या समारंभास उपस्थित या संस्थेचे संस्थापक सचिव आमचे मित्र अण्णासाहेब भालशंकर, मुख्याध्यापिका सौ मंजुश्री खंडागळे, माध्यमिकचे मुख्याध्यापक सत्यवान पाचकुडे पाचकुडवे, त्याचबरोबर माझ्यासोबत आलेले Bhere sir, Awtade sir, Jankar sir, Asal sir, Vaibhav Patil, Patre sir, उपस्थित सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी. खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी या शाळेत कार्यक्रमाला येण्याप्रसंगी म्हणजे अण्णासाहेबांनी सांगितलं की शाळेमध्ये मी कार्यक्रम घेतोय आणि मला वाटते पंधरा मिनिटातच तयारी केली अगदी, आणि या ठिकाणी हा कार्यक्रम त्यांनी संपन्न केला. खऱ्या अर्थानं अशा शाळांना भेट द्यायचा निमित्त मला वाटते अण्णासाहेबांच्यामुळे शक्य झालं, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. कारण बहुजन समाजातल्या मुलांना शिक्षण देण्याची भूमिका जी आहे ती जो महात्मा ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, यांनी खऱ्या अर्थाने घेतली आणि तोच वारसा या ठिकाणी मला वाटते हे तुम्ही लोक सगळेजण या ठिकाणी चालवताय, त्याबद्दल आनंद वाटतोय. ज्यांचा क्रमांक आला म्हणजे सरांनी सांगितलं की मुलं कुठं कुठं गेलीत, कारण ज्यांचे शिकण्याची ऐपत नाही अशा मुलांना सुद्धा आणून या ठिकाणी मला वाटते हॉस्टेल पण आहे तुमचं, त्या ठिकाणी ठेवून घेऊन चांगलं शिक्षण द्यायचं ही भूमिका या शाळेनं पार पाडलेली आहे.
होय.
ही पाडत असताना तुम्ही मोठे झाला पाहिजेत, अधिकारी व्हा, स्वतःच्या पायावरती चांगल्या पद्धतीने उभे राहा, भारताचं महाराष्ट्राचं नाव उज्ज्वल करा आणि या शाळेकडे नेहमी लक्ष द्या. सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की मागं वळून आपण पाहिलं पाहिजे. ज्या शाळेमुळे आपण उभा राहिलो त्या शाळेला कधीही आपण विसरता कामा नये आणि मला वाटते तुम्ही ते विसरणार नाही याची मला खात्री आहे. आणि या ठिकाणी ज्यांचा आता क्रमांक आला, ज्यांचं अभिनंदन केलं गेलं त्यांचं अभिनंदनच आहे, परंतु ज्यांनी स्पर्धेत भाग घेतला परंतु क्रमांक आला नाही त्यांचं सुद्धा खास अभिनंदन. एवढ्यासाठीच खास अभिनंदन की स्पर्धेमध्ये भाग घेतला तर तरच क्रमांक येत असतो, नुसतं प्रेक्षकाची भूमिका घेतली तर क्रमांक कधीही येणार नाही. त्यामुळे प्र-, येणाऱ्या प्रत्येक स्पर्धेत म्हणजे ज्यात तुम्हाला आवड आहे, खेळाची असेल, कलेची असेल, अभ्यासाची असेल, ज्यात आवड आहे त्या स्पर्धेमध्ये सहभागी व्हा, कारण भविष्यातली कुठलीही गोष्ट स्पर्धेशिवाय शक्य होणार नाही. अगदी नोकरीसुद्धा कुठलीही अगदी चतुर्थश्रेणी कर्मचारी जरी बँकेत भरायचा झाला तरीसुद्धा त्याला त्या ठिकाणी परीक्षा ही द्यावीच लागते.
या कार्यक्रम सुरू आहे, या लवकर या.
तुम्ही उद्या बारावी झाला की त्या ठिकाणी इंजिनिअरिंग असेल, मेडिकल असेल, या ठिकाणी प्रवेशासाठी जात असताना त्या ठिकाणी तुम्हाला परीक्षा द्यावी लागेल. शिक्षक होण्यासाठी सुद्धा आता टी ई टी असेल, अभियोक्ता असेल, या परीक्षा द्याव्या लागतात. त्यामुळं बाळांनो, येणारी येणारा जो काळ आहे तो मोठा स्पर्धेचा आहे आणि ह्या स्पर्धेला टिकायचं असेल तर ह्या खालच्या शाळेपासूनच तुमची तयारी, पाया मजबूत झाला पाहिजे आणि त्यासाठीच खऱ्या अर्थानं प्रत्येक स्पर्धेला सामोरं जाण्याचं धाडस तुमच्यामध्ये निर्माण करा आणि ज्या या भावी जीवनामध्ये यशस्वी व्हा, एवढी सदिच्छा या निमित्तानं देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
यावेळी बोलताना संस्थेचे संस्थापक सचिव समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हटले की,
अकरा लोकांची सगळे शिक्षक आणि कर्मचारी अशा लोकांची बॉडी आहे संस्थेची. या कर्मचाऱ्यांनी आम्ही दोन हजार चार पासून आज जागा आहे. लक्षात, पुढच्या बाजूला पत्र्याचं सेल होतं, तिथंही इमारत बांधली आणि ही तीन मजली इमारत साहेब सो खर्चानं ही आम्ही इमारती आमच्या कर्मचाऱ्यांकडून आम्ही एक रुपया घेतला नाही. तुम्ही नंतर माझ्या अप्रोच कधीही तुम्ही बोललात तरी कारण बरेचसे शिक्षक मेरे सरांच्या, मासाळ सरांच्या किंवा आणखी कोणाच्या संपर्कामध्ये असतात, त्यांना सगळ्याला कल्पना आहे. तर या विद्यार्थ्यांना, पालकांना आणि कर्मचाऱ्यांना निश्चितपणे चांगलं काहीतरी दर्जेदार द्यावं म्हणून या ठिकाणी आम्ही देण्याचा प्रयत्न केला. अधिकारी कोण आहेत कोण नाही त्याच्याशी आम्ही कधी विचार करत नाही. फक्त आम्ही एक विचार करतो की लोकप्रतिनिधी आमचा तिथं कोण आहे, आमचे प्रश्न तिथं मांडणार आहेत का नाही. आणि आमदार साहेबांच्या माध्यमातून आमदार साहेबांनी पाच वर्ष लढा देऊन ज्या शाळा विनानुदान होत्या त्या वीस टक्क्यावरती आल्या, जे वीस टक्क्यावर होत्या ती चाळीस वरती आल्या, ज्या चाळीस वर होत्या त्या साठ वरती आल्या आणि ज्या शाळा साठ टक्केवरती होत्या ती ऐंशी टक्क्यावरती आणण्याचं काम आमदार साहेबांनी केलेलं आहे. म्हणून आपण सगळ्यांनी मिळून जोरदार टाळ्या वाजवून आमदार साहेबांना अभिनंदन करतो.
रिक्ला
आज आमच्या शाळेचा पन्नास साठ लोकांचा जर staff आहे, जर आमदार साहेबांची अशाच पद्धतीची घोडदौड निश्चितपणे राहिली तर हे सगळे लोक आमदार साहेबांच्या पाठीमागे येणाऱ्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा शंभर टक्के या ठिकाणी राहणार आहेत.
नाही असं. One two three one two three one.
कारण लोकप्रतिनिधी या ठिकाणी तडफेने मांडणारा असला पाहिजे.
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक सत्यवान पाचपुडे यांनी, सूत्रसंचलन रामचंद्र फडकडे यांनी, तर मिलिंद भालशंकर यांनी सर्वांचे आभार मानले.
सरकार.
कार्यक्रमाला शाळेतील विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.